जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे बिलाल, लाईफलाईनवर आपला स्वागत आहे मित्रांनो. आपला जे एकदा ॲड्रेस सांगतोय मित्रांनो, बीड बायपास निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला एकदम लाईफलाईन म्हणून आपला हे ऑफिस आहे मित्रांनो. दोन हजार पंधराची अशोक अशोक लेलँड आपण पाहत आहे मित्रांनो. तीन लाख ऐंशी हजारीचा ऑफर ठेवलेला आहे. पेपर याचे रनिंग कंडिशनमध्ये आहे. टायर दोन टायर याचे चांगले कंडिशनमध्ये आहे आणि दोन टायर जे आहेत एकदम झिरो कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. गाडी अशी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. दोन हजार पंधराची गाडी आहे. त्याच्यानंतर आपण पाहू पुढं आपली टाटाची झीप एक्सेल मित्रांनो. टाटाची झीप एक्सेल जी आहे तर दोन हजार एकोणीसची आहे मित्रांनो. दोन लाख तीस हजार असा हिचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. दोन वर्षाची पासिंग आणि एक वर्षाचा नवीन इन्शुरन्स भेटणार आहे मित्रांनो. लोन याच्यावर होऊन जाईल मित्रांनो. दोन हजार एकोणीसची अशी खूप छान गाडी आहे मित्रांनो, चांगली गाडी आहे. याच्यानंतर आपण पाहू AshokLeylandDost, दोन हजार एकवीसची पाच बोल्टी AshokLeylandDost आहे मित्रांनो. साडेसात लाख रुपये हिचा असा ऑफर आहे मित्रांनो. इन्शुरन्स हिचा संपलेला आहे, ते नवीन फाडून भेटणार आणि लोन याच्यावर होऊन जाईल, काय अडचण नाही, लोन तर होत नाही. साडेसात लाख रुपये ऑफर आहे, दोन हजार एकवीसची गाडी आहे. त्याच्यानंतर आपण येऊ मित्रांनो,
भाऊ, तुम्ही कमर्शियलमध्ये ते ट्रॅव्हलर वगैरे राहतात, त्या बस ठेवतात का?
बस ठेवतात ना आपण, एवढं सध्या तर नाही आहे, लेकिन बस वगैरे आपल्याकडे भेटतात. आपण बस आपल्याकडे येणार आहे सध्या एक आठ दहा दिवसात.
महिनाभरात येऊन जाईल.
मग तुम्हाला परत आपण व्हिडिओसाठी बोलू. त्या व्हिडिओमध्ये कस्टमरला आपण खूप सारी व्हेरायटी आपण दाखवायला मिळणार आहे. एक आपण आलेलो आहे आता मोठ्या गाड्यामध्ये मित्रांनो. दोन हजार सोळा सतराची अशी ही गाडी आहे टाटाची, बारा टायर एकतीस अठरा, दोन वर्षाची हिची बी फ्रेश पासिंग कालच येऊ होऊन आलेली आहे मित्रांनो. आणि टायर हिचे पूर्णचे पूर्ण टायर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. समोरचे दोन टायर एकदम बटन, मागचे दोन जोडी जे तर बटन आणि सेवन्टी सेवन्टी पर्सेंटेज हिचे असे काही टायर आहे. अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. दोन हजार सोळा सतराची गाडी आहे मित्रांनो. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडे अठरा लाख रुपये असा ऑफर ठेवलेला आहे. ते बी नाही सॉरी अठरा लाख रुपये असा हिचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. ते बी निगोशिएबल आहे, कमी जास्त आपण हिचा तुम्हाला करून देऊ मित्रांनो.
लोन होतं की याच्यावर?
हा लोन होऊन जातं त्याच्यावर, सोळा लाखपर्यंत लोन होऊन जातं त्याच्यावर.
किती द्यावं लागेल समोरच्याला? तीन एक दोन लाख रुपये.
कमीत कमी दीड दोन लाख रुपये, दीड ते दोन लाख रुपये असं बजेट आहे. ज्याचा सिव्हिल चांगला आहे, गॅरंटर आहे, थोडंफार त्याच्यामध्ये आणखीन बी कमी होऊ शकतो.
भाऊ, लोनच्या प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट लागतात अशा मोठ्या गाडीसाठी आणि काय गॅरंटी?
मोठ्या गाडीसाठी मोठ्या गाडीसाठी जे आहे तर डॉक्युमेंट जे लागतात तुम्हाला, समजा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हिंग लायसन हे हेवी हेवीचं जे पाहिजे मोठं ड्रायव्हिंग लायसन हे मोठ्या गाडीसाठी अवेलेबल आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि परस परत जे गॅरंटर म्हणतात आपण, ज्याच्याकडे आणखीन अशी एक गाडी आहे, जे तुमचा मित्र म्हणो कोणीही म्हणो, हां मोठी गाडी, त्याचाही आधार कार्ड ते गॅरंटरमध्ये असा एक तुम्हाला माणूस लागतो. हे तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट लागतात.
किती दिवसात कंप्लीट होते मोठं?
लोन मोठ्या गाड्याचं कमीत कमी ते आठ दिवसात, आठ दिवस.
आठ दिवस. हे टँकर आहे का?
हा हे टँकर आहे डिझेलचा मित्रांनो. जे काही असा तुम्हाला बिझनेस म्हणजे टँकरचा आहे, दोन हजार पाचचा हा मॉडल आहे, साडेपाच लाख रुपयाचा असा ऑफर आहे, ते बी निगोशिएबल आहे. लोन याच्यावर होणार नाही मित्रांनो. पेपर कॅश कॅश आहे आणि पेपर पूर्ण फ्रेश आहे, पेपर पूर्ण नवीन करून भेटणार.
कमी होईल याच्यामध्ये.
कमी होईल, निगोशिएबल आहे ना, कमी होईल, कमी जास्त करून देऊ. फटफटी बाबांच्या व्ह्युअर्सला आपण कमी जास्त करून देऊ आणि तसे बी आलेले कस्टमरला आपण कमी जास्त करून देतो. लेकिन जसा व्ह्युअर्स आलेला म्हणजे ते फटफटी बाबाचा व्ह्युअर्स आलेला म्हणजे त्याला थोडा जास्त डिस्काउंट भेटतो मित्रांनो. फक्त इथं आल्यावर सांगायचं, ज्यांनी सांगितलं त्याचा दोन पैशाचा फायदा होतो मित्रांनो. आपल्याकडे याचं पहा अकरा झिरो नऊ बी एस टूमधले जी गाडी आहे अकरा झिरो नऊ दोन हजार दहाचा मॉडल आहे मित्रांनो. हिचा साडेचार लाख रुपये असा ऑफर ठेवलेला आहे. चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी बी आहे, रनिंग कंडिशनमध्ये गाडी आहे, पेपर बी हिचे रनिंग कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर आपण येऊ दोन हजार दहाची अकरा दहाची, म्हणजे अकरा दहा आहे मो गाडी बी आणि मॉडल बी अकरा दहाची. हां, दोन हजार अकरा दहाचा म्हणजे दहा अकराचा मॉडल आहे हे आणि अकरा दहा गाडी मॉ गाडी नाही मॉडल आहे. तर मित्रांनो याचा ऑफर आपण सहा लाख रुपये असं ठेवलेला आहे. पेपर याचे पूर्ण फ्रेश आहे. आपण तुम्हाला ही गाडी निगोशिएबल आहे, लोन याच्यावर होऊन जाईल. हां ओके मित्रांनो, जय महाराष्ट्र.
ॲड्रेस शेअर करा.
ॲड्रेस मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, आपला ॲड्रेस जे आहे तर आपण समजा बीड बायपास जे आपला हायवे आहे मित्रांनो, निशांत पार्क हॉटेल आहे तिथं, त्या निशांत पार्क हॉटेलच्या एक्झॅक्ट बाजूला मित्रांनो असा आपला हे ॲड्रेस आहे मित्रांनो. तुम्ही या, आम्हाला भेट द्या हां, आणि बघा फटफटी बाबाचं जेवढे होऊ शकतं तेवढे लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मी एकदा परत सांगतो.
जय महाराष्ट्र.
ओके, जय महाराष्ट्र.